आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि पाच दिनांक अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पावणे दोन वाजताच्या सुमारास चर्च रोड या ठिकाणी असणाऱ्या सलूनमध्ये रोहन कलबुर्गी नावाच्या इसमावर काही इसमांनी एक फाय एक राऊंड फायर केलेला आहे त्याच्यामध्ये कोणीही जखमी नाही कोणत्याही प्रकारे दुकानाची तोडफोड झालेली नाही फिर्यादीने स्वतःला वाचवण्यासाठी दुकानाची खुर्चीचा वापर केलेला होता आणि त्यांचे आरोपी आणि फिर्यादी यांच्या कौटुंबिक वर्चस्वाच्या वादातून सदर प्रकार घडलेला आहे यामध्ये कोणत्याही दोन गटाचा समावेश नाही मिरजशर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे तसेच मिरजशर पोलीस स्टेशनकडील सदर दाखल होण्यातील आरोपींचा शोध घेण्याकरता मिरजशर पोलीस ठाण्याकडील पथके रवाना केले आले आहेत लवकरात लवकर आरोपी ताब्यात घेतात सदर हिर्यादी रोहन कलकुडगी यावरती त्यांचेच नातेवाईक गणेश कलकुडगी चेतन कलकुडगी आमिर फौजदार व सूरज कोरे या चार इसमांनी त्याच्यावरती मारहाण त्याला मारण्याचा प्रयत्न केलेला होता हे सदर चारही इसमावरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे तसेच मिरज शहर परिसरातील सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की त्यांनी कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये कोणत्याही दोन गटामध्ये हा वाद झालेला नाही कोणत्याही प्रकारे कोणत्याही दुकानाची दोन गटांनी तोडफोड करण्यात आलेली नाही त्यामुळे कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये पोलीस प्रशासनाला सर्व मिरत नागरिकांनी सहकार्य करावे ही पोलीस प्रशासनाकडून विनंती आहे